हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वेल्वेटच्या बँगलचा सेट, जे सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. यामध्ये तुम्हाला नऊ कलर बघायला भेटेल. वेगवेगळ्या प्रकारचे हे कलर आहेत. मोस्टली डार्क कलर प्रेफर केले गेलेले आहेत. बऱ्याचदा आपण साडी किंवा ड्रेसवर मॅचिंग अशा बांगड्या बघत असतो. त्यातच काचेच्या बांगड्यांची जास्त आता fashion राहिलेली नाही, कारण आता ह्या अशा ज्या बांगड्या असतात वेल्वेटच्या किंवा मेटलच्या किंवा डायमंडच्या, त्या त्या सगळ्यांमध्ये एक वेगळा लूक येतो आणि त्यामुळे बायका ह्या बांगड्यांना जास्त प्रेफर करतात. आणि हा जो सेट आहे हा मोत्यांचा आहे, त्यामुळे तुम्ही मधल्या ज्या वेल्वेटच्या बांगड्या आहेत त्या रिप्लेस करून दुसऱ्याही कधीतरी क्रॉस कॉम्बिनेशन करू शकतात. त्यामुळे हा सेट तुम्ही इझिली कोणत्याही साडीवर किंवा ड्रेसवर यूज करू शकता आणि यातले कलर देखील युनिक आहेत. त्यामुळे तुमच्या साडीवर किंवा ड्रेसवर कॉन्ट्रास्टमध्ये किंवा परफेक्टली मॅच हे भे कलर तुम्हाला भेटून जातील. आणि राहिला प्रश्न रेंजचा, तर जवळपास अडीचशे रुपयाच्या रेंजमध्ये हा सेट तुम्हाला भेटतो. त्यामुळे तुम्ही देखील जर मॅचिंग बांगड्या बघत असाल तर नक्की ट्राय करून बघा. Thank you.